पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेलमध्ये एम डी ड्रग्ज विक्रीसाठी एक व्यक्ती आल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. पथकातील कर्मचाऱ्यांनी सापळा रचून अतुल शेट्टी या वसईमधील गुन्हेगाराला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं बावीस पूर्णांक एक्केचाळीस ग्रॅम वजनाचं एम डी ड्रग्ज आढळलं, त्याला अटक करण्यात आली आहे. Kolhapur शहर आणि परिसरात अंमली पदार्थांची विक्री आणि साठा वाढत चाललाय. यावर पोलीस दलाकडून कारवाई होतीये, मात्र पुन्हा वेगवेगळ्या ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री होतीये. दरम्यान पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील मेहुणे पाहुणे या हॉटेलमध्ये एम डी ड्रग्जची विक्री होणार असल्याची खबर मिळाल्यानुसार पोलीस पथकानं हॉटेलच्या परिसरात सापळा रचला आणि संशयावरून पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं. अतुल शेट्टी असं त्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे सत्तर हजार रुपये किमतीचं बावीस पूर्णांक एक्केचाळीस ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. दोन हजार आठ साली त्यानं साथीदारासह मुंबईच्या एका व्यापाऱ्याचा खून करून त्रेसष्ट कोटी रुपयांचा दरोडा टाकला होता. या प्रकरणात शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर त्यानं ड्रग्ज विक्रीचं काम सुरू केलं. त्याला शिरोली एम I D C पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.